रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुड मध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती आ, त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता जवळपास सातशे शहत्तर ग्राम चरस आ, मग पुढे याची तपास करण्यात आली त्या तपासची <coughs> टीम मध्ये एपीआय विजय देशमुख सोबत पी एस आय अविनाश पाटील आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी त्यांचं नाव काय थांबवणारी आमदार मेंगाळ ना पोलीस हवालदार मेहंगाल पोलिस किशोर वाटले आणि सोबतच आमची एनसीबीची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे महाराज गंज राहणारा तो नेपाळ वरून हे चरस आणत होता दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेले आहे त्यांचे माध्यमातन हे आ, चरस ची विक्री तो मुरुड काशी या भागात करत होते याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस देण्यात आलेले आहे ये सरवा रोपी हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग्स स्मगलिंग चा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे वे वे रोल्स प्ले करत होते एक याच्यात सप्लायर होता एक ट्रान्सपोर्टेशन चा काम करत होते चा कम्युनिकेशन चा काम होता एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन बघत होता आणि शेवटी काही डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचवत होते तर हे माझे प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण तेरा लाख एकसष्ट हजार चरस जप्त केलेली आहे जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम तर याच्यात आम्ही ह्या कारवाई करणं हे सांगू इच्छितो की ड्रग्ज बद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे सर्व युवकांना पण आव्हान आहे आपण हे जे मी पाच नेटवर्कची कंप्लेंट सांगितली त्याच्यात सप्लाय आहे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे ट्रान्सपोर्ट आहे कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन कुठलेही याच्यात आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये कृपया करून आपण कोणत्या लोकांसोबत संपर्क ठेवतोय त्याची आता याच्यात काय झालं की आ, एक व्यक्ती याच्यात असाही आहे की त्याचं काम फक्त एवढा होता की त्याला माहित होता की या गाडीत सरस आहे पण तो त्यांनी पुरवली बट जरी त्याच्यात तेवढाच रोल आहे तो कायद्याच्या दृष्टिकोनातून आरोपी आहे आणि तसा केला जाणार आहे तर माझा याच्यातनं सर्वांना आव्हान आहे की हे करा आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागली आपले एल सीबीची टीम तिथे युपी ला, ला जाऊन थांबले होते पी एस आय सरगर आणि पीएसआय मानसिंग पाटील तिथे सुरुवाती जवळपास त्यांना पाच ते सहा दिवस थांबावं लागला कारण हे जे विशाल जयस्वाल आहे तो नेपाळला पडून गेलेला होता तर सुरुवाती त्यांनी तिकडची लोकल पोलिस मदत घेतली तर काही आपल्याला यश प्राप्त झालं नाही शेवटी माझे बॅचमेट व्यक्तीकडचे एस पी निघाले त्यांच्याशी संपर्क करून त्यांची जी स्पेशल ऑपरेशन ग्रुपची टीम आहे त्यांनी नेपाळ पोलीसशी कोऑर्डिनेट करून तो आरोपी त्यातून आणलेला आहे तर हे माझी याबद्दल सूचना आहे याच्यात मुरुड पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणजे एकदम अशी गोष्ट होती की जे सतर्क पोलिसिंगने आपल्याला काय भेटू शकत त्यांना काही इनपुट नव्हता की या गाडीत काय आहे फक्त अलर्ट पणे त्यांनी नाकाबंदीमध्ये कामगिरी केली आणि त्यावेळी त्यांना की तपास केलेली आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री